वाक्य की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, ह्या वाक्य. हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर सगळ्यात आधी सर्वांना स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, स्वामीमय शुभेच्छा. तर चला स्वामींचे नाव ब्लॉगला सुरुवात करते आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की मी आता हा नैवेद्य तयार करते आहे. तर त्यावरून तुम्हाला समजलंच असणार आहे की हा नैवेद्य फक्त स्वामी समर्थ महाराजांसाठीच तयार केला जात आहे. तर मी खरं सांगते, पहिल्यांदाच मी हा नैवेद्य अशा पद्धतीचं ताट तयार करते आहे स्वामी महाराजांसाठी. तर काही चुकलं वगैरे असेल तर प्लीज मला माफ करा किंवा माझी चुकी मला कमेंट्सद्वारे सांगितली तरीही चालेल. तर घरामध्ये जेवढ्या काही वस्तू अवेलेबल होत्या त्या वस्तू वापरून वगैरे मी स्वामी महाराजांसाठी नैवेद्य तयार केलेला आहे. आणि तुळशीपत्र ठेवल्याशिवाय असं म्हणतात की देवाला नैवेद्य अर्पण करू नये. तर मग असं सर्व पदार्थांवर तुळशीपत्र ठेवून हातामध्ये तुळशीपत्र घेऊन अँटी क्लॉकवाईज नैवेद्याभोवती मी पाणी फिरवून स्वामी महाराजांना नैवेद्य हा अर्पण केलेला आहे. आणि अशा पद्धतीने मी स्वामी समर्थांना नैवेद्य अर्पण करून आता तुम्हाला मी हे शेअर करते की मी स्वामी समर्थांची काय सेवा केली आणि 21 दिवस काय सेवा करत होते. तर याआधीचा आपला व्हिडिओ मी त्यावर तयार केलेला आहे की स्वामी महाराजांसाठी 21 दिवसाची मी काय सेवा केली होती. ती सेवा अशी होती की तारक मंत्र मी 21 वेळा 21 दिवस म्हणणार आहे स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत. आणि त्यानंतर मग आज प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी उठून छानशी दारासमोर रांगोळी वगैरे काढून घेतली आधी. आणि हो फ्रेंड्स, माझ्याकडे अजून स्वामी समर्थांची मूर्ती नाही आहे. त्याचं कारण हे मी या आधीच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, पण तरी पुन्हा एकदा सांगते की माझा स्वामी समर्थांची मूर्ती हे माझं स्वतःचं घर झाल्यानंतरच घ्यायची इच्छा आहे. होप सो लवकर झालं तर ठीकच आहे, पण त्याआधी जर मला नाही राहावं लागेल तर मी नक्कीच स्वामी समर्थांची मूर्ती आपल्या घरी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण की स्वामी समर्थांसाठी मला स्पेशल असं मंदिर वगैरे करायचं आहे. मला माहिती आहे की स्वामी समर्थांना असं म्हणजे इतकं काही लागत नसतं सेवेसाठी, त्यांचे नाव जरी आपण घेतलं मनापासून तरीही त्यांना ते म्हणजे पुष्कळ असतं. पण तरीही ना असं वाटतं कुठेतरी भरपूरशा लोकांच्या घरी जाते किंवा व्हिडिओमध्ये बघते तेव्हा स्वामी समर्थांची मूर्ती असते त्यांच्या घरी, तेही मला बघून वाटतं की मीही स्वामी समर्थांची मूर्ती घरी आणावी. पण सध्या मी फोटो वगैरे ठेवूनच स्वामींची सेवा करते आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझ्या स्वामी समर्थांचं जे मी काही डेकोरेशन छोटं मोठं केलेलं आहे आणि नैवेद्य कसा वाटला तेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही आत्तापर्यंतचा माझा व्हिडिओ बघत आला असाल तर त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. तर चला, मला आज स्वामींनी काय अनुभव दिला किंवा माझी कोणती इच्छा पूर्ण केली तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. म्हणून मग मी कालचा व्हिडिओ जो आहे तो म्हणजे स्वामी प्रकट दिनाचा जो व्हिडिओ आहे तो कालच शूट केलेला होता. पण आज मला अनुभव आला तो पण मला संध्याकाळी व्हिडिओ अपलोड करायच्या आज स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली, तीच तुमच्यासोबत शेअर करायची होती. म्हणून म्हटलं की चला आज थोडासा उशीर होईल माझा व्हिडिओ येण्यासाठी, कारण की मला अचानक असं वाटलं की जो पण काही अनुभव आला मला किंवा जी पण माझी इच्छा पूर्ण केली स्वामी महाराजांनी ती का नको तुमच्यासोबत शेअर करायला ना, म्हणून मग म्हटलं की व्हिडिओ शूट करून घेऊया आणि मग पुढे व्हिडिओ अपलोड करूया. तर आज थोडासा उशीर होईल, तर चला मी बडबड माझी आता थोडीशी बंद करते आणि मेन म्हणजे स्वामी महाराजांनी काय मला अनुभव दिला किंवा माझी कोणती इच्छा पूर्ण केली ती सांगते. तर ॲक्च्युली झालं काय होतं की 3 महिने झालं आमचं छोटंसं पैशांचं काम अडकलेलं होतं. म्हणजे बाहेरून थोडीशी काहीतरी अमाऊंट येणार होती. अमाऊंट अशी खूप सारी मोठी अमाऊंट नाही आहे, पण जी बेसिक गरजा आमच्या भागल्या जातील त्यामधून अशीच आहे. आणि काही थोडंफार कर्ज आहे ते पण द्यायचं चाललं आहे बाहेर, भरपूर म्हणजे असं कर्ज थोडंसं द्यायचं आहे, तर तेच मेन देण्यासाठीच आमची धडपड चालू होती की जे पण काही छोटंसं पैशांचं काम आहे ते झालं पाहिजे. तर 3 महिने झाले होते त्या गोष्टीला आणि थोडी एमर्जन्सीच होती म्हणून खूप खटपट खटपट चालली होती त्या पैशांमागे, पण ते काही केलं ते काम काही होत नव्हतं. पण असं झालं ना की मी जे 21 दिवसाचं स्वामी समर्थांचं आपलं तारक मंत्राचं जे व्रत घेतलं होतं, 21 दिवस मी 21 वेळा तारक मंत्र म्हणणार आहे. तर त्यावेळेस मी असा काही संकल्प पण केला नव्हता की स्वामी महाराज मी हे 21 वेळा तुमचे 21 दिवस 21 वेळा तारक मंत्र म्हणणार आहे आणि त्या बदल्यात तुम्ही माझी ही ही इच्छा पूर्ण करा की काय वगैरे, असं काहीही मी स्वामी महाराजांना बोललेली पण नव्हते किंवा संकल्प पण असा काही केलेला नव्हता. जस्ट मी आपलं मनोभावाने चालू करायचं म्हणून मी ते चालू केलं होतं आणि प्रकट दिन साजरा करायचा ह्या वर्षी हे पण मी ठरवलेलं होतं. मी स्वामी सेवेमध्ये आहे तर खूप लहानपणापासून, पण अशी खूप सारी स्वामी सेवा ही मला माहिती नाही आहे. मी बेसिक आपली संध्याकाळची फक्त स्वामी समर्थांची आरती घेत असते, नित्यसेवा करत असते. बाकी मी अजून स्वामी सर म्हणजे स्वामी चरित्र जे सॉरी गुरुचरित्र जे पारायण असतं ना ते सुद्धा मी अजून केलेलं नाही आहे. फक्त स्वामी चरित्राचं पारायण झालेलं आहे माझं 21 दिवसांचं, तेच झालेलं आहे फक्त. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे माझं की स्वामी महाराजांकडे काहीही न मागता स्वामी महाराज आपल्याला योग्य वेळ येते ना तेव्हा एक योग्य वेळी योग्य ती गोष्ट आपल्याला नक्की देतात आणि जी पण आपली इच्छा असेल ना ती नक्की पूर्ण करतात. स्वामी महाराज आहेत ना त्यांच्या ह्या जो त्यांचं जे आहे ना वाक्य की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, ह्या वाक्य तंतोतंत एकदम खरं ठरतं. आणि याआधी पण मला भरपूर सारे अनुभव येऊन गेलेले स्वामी महाराजांचे, असं नाहीये, पण यावेळेस न मागता माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. यातच मला खूप आनंद होतोय की मी स्वामी महाराजांकडे ही इच्छा म्हणजे अशी दर्शवलेली पण नव्हती किंवा मागितलेली नव्हती किंवा संकल्प पण केला नव्हता, तरीही माझी इच्छा पूर्ण झाली. आणि अशी इच्छा पूर्ण झाली ना की खरंच खूप अडचण चालू आहे घरामध्ये पैशांच्या बाबतीत म्हटलं तर, आणि ते पैसे अशी योग्य वेळीच येत आहेत की आता आमच्या थोड्या तरी बेसिक तरी गरजा भागणार आहे आणि थोडं तरी कर्ज आमचं म्हणजे नील होणार आहे. तर अशी काही अमाऊंट, छोटीशी अमाऊंट ही आमची जी रखडलेली ती आली ती फक्त आणि फक्त स्वामी महाराजांमुळेच. तर हेच मला आजचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा होता. कालचा व्हिडिओ हा पूर्ण शूट झालेला होता, एडिटिंग थोडीशी त्याची बाकी होती. संध्याकाळी 6 ते 6 ते 7च्या दरम्यान मी नेहमी माझा व्हिडिओ हा अपलोड करत असते, पण आज थोडासा उशीर होईल, कारण की मला ही क्लिप जॉईन करणं किंवा ही जी गोष्ट आहे ही तुमच्यासोबत शेअर करणं खूप महत्त्वाचं वाटलं, म्हणजे खूप महत्त्वाचं वाटलं, म्हणून मग मी ती तुमच्यासोबत आज शेअर करते. तर फक्त सांगणं इतकंच आहे की स्वामी सेवेमध्ये तुम्ही अजूनही नसाल तर नक्की या. स्वामी महाराजांना दुसरं म्हणजे असं खूप काही लागत नाही. स्वामी महाराज म्हणत नाही की मला नैवेद्यामध्ये पूर्ण भरलेलंच ताट पाहिजे किंवा मला पूर्ण फुलांनीच सजवलेलं पाहिजे, माझा जे काही बाहेरचा मखार वगैरे असतो तो पूर्ण फुलांनीच सजवलेला पाहिजे, असं काहीही नसतं. किंवा माझी सेवा तुम्ही केंद्रात येऊनच केली पाहिजे असंही काही नसतं. मी माझे अनुभव सांगते फक्त की मी स्वामींची सेवा खूप काही करत नाही, दोन हात जोडते स्वामींची, संध्याकाळी संध्याकाळी आणि सकाळी फक्त सेवा करत असते, बस, बाकी काही नाही. पण त्याच्या उपर स्वामी महाराज मला योग्य वेळ येईल ना तेव्हा योग्य ती गोष्ट नक्की देऊन जातात. आणि बस हेच मला तुमच्यासोबत आज शेअर करायचं होतं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की सांगा कमेंट्समध्ये, आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.